अशा पद्धतीचं वरणगावमध्ये अशा पद्धतीचं हे तर दहशत झाली.
पहिल्यांदा झालंय नाही, कोणी कोणत्या मिरवणूक जात नाही.
मिरवणूकमध्ये कसे
नाही पटत, निघून जातो.
नाही पडत तुमच्या, तुम्ही चुपचाप बसा.
निघून जातो.
तर आम्ही जात पाहत नाही, धर्म पाहत नाही बाबासाहेबांचं, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जगन सोनवणे देखील या ठिकाणी बसणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य करा. या ठिकाणी आता चुला आणा घरून, चुला चुला आणा, भाकरी बनवू आपण इथे आणि खाऊ, रात्रभर इथे झोपू.
सर्व आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. खूप ज्येष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत. काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून आम्ही इथं 5-5:30 पर्यंत आम्ही होतो, म्हणजे सर बरोबर आहे ना?
शांत राहा, कोणी मध्ये बोलणार नाही.
5-5:30 पर्यंत होतो. काल ज्या पद्धतीनं ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले 2 आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर तिथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे, या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्याला मर्यादा येतात, आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. दुसरी गोष्ट, काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे, 2 आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि तुम्ही जे देवेंद्रजी सांगितलं की त्या आरोपींना, त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे, त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मेंढे साहेबांशी, मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, जितेंद्र पाटील साहेब, बरोबर आहे का? आम्ही जवळपास 10 मिनिटं चर्चा केलेली आहे. आता त्याची फायनल हिअरिंग झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे 5 जिल्ह्यांमधून हद्दपार करणं वगैरे आहे ना, आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही खोटं बोलत नाही.